काय करायचं शेतकऱ्यांनी मग?
शेतकऱ्यांनी काय गोळ्या औषधे घ्यायची.
<laughs> औषध घेऊन काय मरायचं का शेतकऱ्यांनी? फाशी घ्यायची
मग आता आपल्याकडे कोण बघतच नाही म्हणल्यावर काय करणार?
का? फाशी घ्यायच्या शेतकऱ्यांनी?
मग काय बाकी आहे काही?
तिथं काय आता खरपाड पडले, मुरुम पडलाय अर्ध, मग ते आता उरापूरला तिकडे लावायचं, नीट करून ठेवले सगळे.
जेवढं होतं मग तेवढं काय.
आपला ऊस का जायचंय हो?
ऊस जाईल, टोळी येते, कारखाना बंद पडलाय जवळचा, आता लांब डोळ्या यायचे म्हणल्या वेळच लागणार ना.
लोक म्हणतात कांद्याचा पैसा होईल, ऊसाचा पैसा होईल.
आणि ऊसाचा पैसा होईन तर ऊस आम्हाला 3000 रुपये 2900 बाजार देतात, त्याच्यात आम्हाला परतळ खात नाही. आणि तुमची साखर आम्ही आता 38-40 रुपये किलोनी घेतोय. साखर आम्ही 60 रुपये किलोनी पण घेऊ शकतो, 70 रुपये किलोनी पण घेऊ शकतो, पण आमच्या ऊसाला तुम्ही 6000 रुपये बाजार द्या ना. आमची तुम्हीची साखर आम्ही 60 रुपये किलोनी 100% घेणार. फक्त तुम्ही आम्हाला ऊसाला बाजार 6000 रुपये टन द्या. तुमची साखर 60 रुपये किलोनी घेणार, 60 रुपयांनी. तुम्ही आता 40 विकताय ना, 80 रुपयापर्यंत सुद्धा आम्हाला चालती, पण तुम्ही आम्हाला 7000 बाजार द्या, 8000 रुपये टनाला बाजार द्या. तुम्ही किमती तुम्ही शेतकऱ्यांच्या घ्यायच्या म्हणल्यावर कमी असतात. तुमच्याकडनं साखर आम्ही खरेदी करतो, 50, 60, 70 रुपयांनी रेट लावा तुम्ही तरी खरेदी करू शकतो. फक्त तुम्ही ऊसाला बाजार वाढवा ना. काय अडचण आहे का ऊसाला बाजार वाढवायला? ऊसाचा बाजार वाढत नाही. 2800 2900 रुपये, ते पण टोळी आली का त्यांना अगोदर द्यायचे 1500 रुपये. मग ते तोडायला सुरुवात करणार, वर्षभर 12 महिने त्याला पाणी घालायचं, खतं घालायची, त्याला फवारणी असतात ऊसाला पण, ड्रीपमधून खतं सोडायला लागतात. ते काय कोणाच्या लक्षात नाही. तुमच्याकडं ऊस आहे, ऊस आहे, मग त्यात परतळ खाती का? त्या ऊसाचं परतळ तर खाल्ली पाहिजे ना. किती त्याला पाणी द्यावं लागतं आणि किती लहानचं मोठं करावं लागतं. छोट्या रोपापासून तर तोडे येऊपर्यंत त्याची वाट पाहावं लागते. वाट पाहून परत नंतर तोड आली का रस्ते करायचे. कुठं रस्ते असतात नसतात, ते पावसाने वाहून गेलेले असतात, कोणी लक्ष द्यायला येत नाही. स्वतः मालकाला ते आतबून रस्ते करावे लागतात. मग ते टोळी येणार, मग त्यांना दक्षिणा द्यायची, काय असेल ते ठरवणार ते, मग ते तोडायला येणार आणि मग ऊस घेऊन जाणार ते. वर्षी कोणत्या मालाला बाजार आहे?
पण त्यालाच नाही.
काय करायचं शेतकऱ्यांनी मग?
शेतकऱ्यांनी काय गोळ्या औषधे घ्यायची.
<laughs> औषध घेऊन काय मरायचं का शेतकऱ्यांनी? फाशी घ्यायची
मग आता आपल्याकडे कोण बघतच नाही म्हणल्यावर काय करणार?
का? फाशी घ्यायच्या शेतकऱ्यांनी?
मग काय बाकी आहे काही?
आता बरेच शेतकरी मारतात, फाशी घेतात तिकडं, काय इलाज नाही त्यांना.
घेतलेत.
काय करणार काय?
कुठल्याच मालाला बाजार नाही. कोणत्या मालाचे पैसे झाले ह्या वर्षी आणि मागच्या वर्षी?
काय कोणत्याच नाही. आणि मागच्या वर्षी काय जुन्याचं झालं असेल जेवढं जुन्या
हा, मग ते कोणाकडे ज्याच्याकडे असतील थोडं थोडं कांदा त्याचेच पैसे झाले ना.
त्याच. हा, सगळ्याचं कशाचं काम.
आणि परत काय पैसेच नाही कोणाचं मालाचे. आणि ह्या वर्षी तर बघा हे असं झालंय, सगळे बकरच चारतात.
पण खताला बाजार, खतं तर 1,500च्या खाली कोणी नाही.
1500 नाही 2000च्या वर गेलेत सगळे आता.
हा.
1,500च्या खाली येतच नाही खताची कोण कसली.
नाही नाही, पण आपण आणतो, पण एवढं आपण खताचं वगैरे सांगितलं ना की लगेच कमेंट येतात की तुम्ही कशाला खत वापरता.
आणि मग
शेणखत वापरा.
<laughs>
<laughs> शेणखताने कांदा येतात का बरं? येतात, ठीक आहे. शेणखत कुठं राहिले हो?
हा, त्यांचं पुन्हा कोण आणणार, त्याला पैसे नको का?
कोणाकडून आणायचं ते? हा, आणि त्याला बी पैसे फुकट येतं का ते? अवघड आहे सगळं. मेला धरलं आपल्याला एकटा, ते काय आपण त्याला सोडू शकतोय का?
नाही.
पळून जावं लागणार आपल्याला तिथून.
हा, माणसं फिरेल ना त्या टायमाला.
मग सगळ्यांचीच हालत बेकार आहे, कोणाचं नाही.
त्या दिवशी कोणाची नेली ना तिकडं डाश नाही कोणाची बकर.
त्या दोन खाल्ल्या ना शेळ्या तिथे, त्याच्यात एकटा खाल्ल्या.
इथे बघा, तिथे चौ बांधूनच म्हणतात.
हा, 4-5 जण होते अलीकडून आणि तो शेळ्यांपाशीच होता, ऊसातच नेल्या ओढून.
काय करणार ते?
काय नाही, इलाज नाही. बिबटे धरून न्याय ना पटक्यात सरकार.
बिबटी बुलटी मारायला गेले की मग त्याच्यावर केस.
<laughs> मग त्यांनी आपल्याला मारले.
मग काय?
मग काय नाही, माणसाचा जीव
मग काय नाही, मग सरकार देईन लाख रुपये म्हणून बसा गप तुम्ही.
हा, काय ते पैशाला करीता.
हा,
म्हणजे त्या बिबट्यांपेक्षा माणसाचा जीव हे झालाय ना,
मग तसंच झालं ना.
ते ते जास्त आपल्यापेक्षा किमतीत.
आणि धरून नेऊन कुठं लय लांब नेतात का तेव्हा?
काय ते ह्या गावातून येणार त्या गावात सोडून द्यायचं.
आणि मग तिथं आली परत कोणतरी हल्ला होणार त्यांचा.
हा, आणि तिथून येणार आता पाळायला जाणार कुत्रं कसं कुठं सोडलं तरी येते.
हा, येतच येतच. त्यांना माहिती आहे जी जागा त्या जागेवर परत माघार येते ती.
हा,
त्यांना वाटा माहीत झाल्यात.
मग
आता मी मागं पाऊस झालता का, खाल्ल्या वाटाने अख्खं पाऊल पाऊल बघत आलो आणि ह्या इथपर्यंत पाऊल होतं.
हा, होय,
आणि हिथवर मी येऊन उभं राहिलो आणि ह्या इथं बिबट्या होता मागं.
बघा.
वल्ल्या तर चालतो, त्याच्या पाठीमागं चालतो मी पावला पावला इकडे.
हा हा
इथून पळत सुटलं, म्हणलं जाऊ दे इथं होता. आण्याला बोलावलं तर तो म्हणला नको जाऊ पुढं, म्हणलं ये माघारी.
हा, काय ते तुम्ही दिली येणार आहे.
हा, मग काय.